द्यायची धरा हातात.
नाही होत अरे, काय होत नाही ग, काय होत नाही, बघ ना, शहाणी बाळ आहेस ना तू.
हा, अहो डॉक्टर साहेब घ्यायचं नाही तुम्ही ना. कसली भारी अरे अरे अरे, एकदा सवय लागली तर अशी धर इथं तिथं धर, कमी करा थोडा.
अय्यो, हा आपण कमी करू, कमी करू, कमी.
हा, हवा आहे नुसती तशी, पाण्याची वाफ आहे
हा बस. अय्यो,
नुसती, पाण्याची वाफ आहे ती. तिला एकदा सवय लागली तर ती घेईन.
अरे
पैसे गोळी धरा तुम्हाला, पैसे द्या. तुम्हाला वाफ द्यायची ना, मांडी घालून बसा. हो, असं बसतात का? आमचा दवाखाना आहे हो, असं येड्यावर नाही.
तू डॉक्टर होणार आहेस ना? अरे डॉक्टर होणार आहेस ना तू?
हा.
मग असं कसं होणार आहेस तू डॉक्टर?
आणि माझाही डब्बा आहे, हे माझा डब्बा आहे.
हा हा ना, मग तू सगळ्यांना डॉक्टर डॉक्टर, मग तू असं कसं काय करणार ग?
आणि हे कुणाच्या पप्पाने आणली मिसळ?
आणि मी माझ्या पप्पाने आणली मिसळ.
हा
कुणाच्या पप्पाने आणली?
माझ्याच पप्पांनी.
तुझ्या पप्पाने आणली का?
हा.
बाई
अगं ते धूर येते का ग त्यातून? धूर येते का ग त्यातून?
येते.
तू उलट लावलंय का वाटतं? नाही ना, बरोबर आहे, बरोबर आहे. लाव लाव, अरे अरे असंच लाव.
तिला लावता येते रे, तिला येते दाबून धरते.
आईला अरे
आरीला दवाखान्यात पैसे द्यायचे. किती पैसे द्यायचे तुम्ही आम्हाला? तुम्ही आता 100 रुपये द्यायचे, 100.
ते धुराने काय होते का ग तुला?
काहीच होत नाही.
डॉक्टर.
मी डॉक्टर तुम्ही
हा हा अरे धुराने काय होत नाही का तुला?
दुराने काय होत आहे तुला? हवा लागते, काय लागतंय सांगा लवकर.
माझ्या त्या नाकाला काहीतरी झालंय म्हणून मी आता तुमच्या दवाखान्यात आलो.
आमच्या दवाखान्यात आला हो तुम्ही,
हा.
हा
आणि ते आमच्या दवाखान्यात तुम्ही इंजेक्शन घेता का मग तुम्ही?
हा.
हा घेते की म्हणा.
हा
काय करा म्हणा, माझं दुखत आहे म्हणा,
दुखत आहे माझं.
हा
सर्दी झाली म्हणा मला,
सर्दी झाली.
सर्दी झाली तुम्हाला?
डोकं दुखतंय म्हणा माझं.
अरे बापरे, सर्दी किती झाली तुम्हाला हो?
आणि सर्दी ताप आली.
ताप आली तुम्हाला?
सर्दी ताप आली मला.
सर्दी ताप आली तुम्हाला?
धरा नीट धरा, ते नाकाला धरा, नाकाला धरा ना. अरे आता काय होत नाही ना, काहीच होत नाही.
तुम्हाला
येऊन जा तुला घ्यायचं काहीच नाही याला. असंच असतंय दवाखान्यात, पण तू भीती.
ओ ओ डॉक्टर,
पैसे द्या तुम्ही, पैसे द्या आम्हाला. किती द्या आता? 100 रुपये, 50 रुपये, किती?
माझ्या नाकात तरी जायचं आता.
त्यातलं संपलं का मला बघू दे एकदा. सरक सरक, हात काढ. हो हा, असं धर, असं धर, असं धर, असं. हा
पप्पा, होतं ना.
अयो, संपलं की त्यातलं.
कशी वजन घेतली, थोडी थोडी येते की. घे थोडी थोडी येते.
अगं अगं, थोडी थोडी येते ना ग. अयो, हा, असं धर, नाकासमोर धर, असं असं धर. हा, वड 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 वड.
घे घे घे, पप्पाला दे, पप्पाला दे.
अयो, दुराळा लय झाला ग बाबो, दुराळा. आईलाच दी.
आ, पैसे नाहीत आमच्याकडे बरं का, पैसे नाही देणार आम्ही. तुम्हाला घ्या वरती, तुम्हाला घ्या.
नाही.
आई, आई, काय प्याय लागली काय तू?
हा,
फुका प्याय लागली?
दुपन दुपन.
कसलं धुपन?
वाफाचं दुपन. हा, तसलाच वास येतोय बघ ना.
काकाला देते वाप.
काकाला नग, काकाला नग.